जागतिक आर्थिक परिषदेच्या बैठकीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज दावोस दौऱ्यावर. प्रथमच विक्रमी असे 3,10,000 कोटी रुपयांचे सामंजस्य करार होणार. उद्धव ठाकरेंकडून आज महापत्रकार परिषदेचं आयोजन. पत्रकार परिषदेमधून ठाकरे काय गौप्यस्फोट करणार याकडे सगळ्यांचं लक्ष. दिल्लीत भाजपच्या महाराष्ट्र सरकारमधील सर्व मंत्र्यांच्या महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन. पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा उपस्थित राहणार. विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांच्या निकालाविरोधात ठाकरेंच्या शिवसेनेची सर्वोच्च न्यायालयात याचिका. याचिकेवर आज सुनावणी होणार. काँग्रेस नेते राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा आज नागालँडमध्ये प्रवेश करणार. मणिपूरचा 2 दिवसाचा प्रवास समाप्त करत यात्रा पुढचं मार्गक्रमण करणार. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आज कोल्हापूर जिल्हा दौऱ्यावर. हातकणंगले तालुक्यातील निमशीर गावामध्ये आयोजित कार्यक्रमात उपस्थित राहणार. छत्रपती संभाजीराजांनी आगामी लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात उतरावं, स्वराज्य पक्षाच्या कार्यकर्त्यांची मागणी. कोल्हापुरात भव्य कार्यकर्ता मेळाव्याच्या माध्यमातून कार्यकर्त्यांची मागणी. कोरोना काळात शरद पवारांच्या परिवाराकडून 435 कोटींची वसुली, भाजप नेते किरीट सोमय्यांचा गंभीर आरोप. संपूर्ण व्यवहाराची ईडी मार्फत चौकशी करण्याची सोमय्यांची शिंदेकडे मागणी. नारायण राणेंची शंकराचार्यांबद्दलची भूमिका भाजपला मान्य आहे का? शिवसेनेचे कोल्हापूर जिल्हा प्रमुख संजय पवारांचा सवाल. राणेंच्या वक्तव्यावर भाजपानं मौन का बाळगलंय? पवारांचा सवाल. कोल्हापूर जिल्ह्यात काँग्रेस पक्षाचं संघटन मजबूत करण्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावेत, आमदार सतेज पाटील यांचं आवाहन. खासदार भावना गवळींचा यवतमाळ वाशिम मतदारसंघावर दावा. महायुतीच्या समन्वय मेळाव्यामध्ये गवळींचं वक्तव्य. मुंबई काँग्रेसकडून तातडीनं 23 सदस्यांची हकालपट्टी. मिलिंद देवरा यांना पाठिंबा दर्शवल्यानं पक्षाविरोधात कारवाई केल्याचा ठपका. वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वात कारवाई. राज्यात आरपीआयला 2 जागा मिळाव्या, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांची मागणी. अमित शहा आणि जेपी नड्डांचीही भेट घेणार असल्याचं आठवले यांचं वक्तव्य. अकोल्याची जागा प्रकाश आंबेडकरांसाठी सोडली, रामदास आठवलेंचं मोठं विधान. आंबेडकरांनी पाठिंबा दिला तर आम्हीही देऊ, आठवलेंचं वक्तव्य. सुषमा अंधारे यांना कल्याण लोकसभा मतदारसंघामधून उमेदवारी द्या, ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची मागणी. कल्याण लोकसभा मतदारसंघातून माजी आमदार सुभाष भोईर यांचंही नाव होतं चर्चेत. मनोज जरांगे पाटील 26 जानेवारीला मुंबईत धडक देणार, त्यांच्या आंदोलनाची जय्यत तयारी सुरू. मराठा समाजाच्या वतीनं मुंबईतील नियोजनासाठी बैठकांचं सत्र. पुण्याच्या दौंड तालुक्यातील वरंड गावामध्ये 1871 सालातील मराठा कुणबी नोंदी सापडल्याची नोंद, राज्यातली पहिली कुणबी नोंद असल्याचा दावा.
स्वर्गीय विनायकराव मेटे यांच्या शिवसंग्राम संघटनेचं राज्यस्तरीय चिंतन शिबिर पुण्यामध्ये होणार. शिबिराला ज्योती मेटेंसह संघटनेचे प्रदेशाध्यक्ष तानाजी शिंदे मार्गदर्शन करणार. राष्ट्रीय स्वयं संरक्षण प्रबोधिनीच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त पुण्याच्या खडकवासला भागात कार्यक्रमाचं आयोजन. देशाचे लष्कर प्रमुख जनरल मनोज पांडेही उपस्थित राहणार. नाशिकमध्ये गेल्या 4 दिवसापासून सुरू असलेल्या युवा महोत्सवाचा आज शेवटचा दिवस. क्रीडामंत्री बनसोडे यांच्या उपस्थितीत कार्यक्रमात पारितोषिकांचं वितरण होणार. ग्रामविकासातून देशाचा विकास शक्य होणार. ग्रामविकासाची चळवळ संपूर्ण देशात निर्माण व्हावी, पद्मश्री पोपटराव पवार यांचं वक्तव्य. सध्या वाढत्या जातीयवादामुळे महापुरुषांचे विचार समाजासाठी प्रेरणादायी आहेत, आप्पासाहेब जगदाळे यांचं वक्तव्य. 22 जानेवारीला अयोध्येतील राम मंदिर लोकार्पण सोहळ्याचं संभाजी भिडेंना निमंत्रण. श्री राम जन्मभूमी न्यासाच्या वतीनं देण्यात आलं निमंत्रण. अकोला जिल्ह्यातील अकोटचा दिव्यांग तरुण सायकलनं अयोध्येला रवाना. दिव्यांग धीरज 5 दिवसात अकोट ते अयोध्या असा 1051 किलोमीटरचा प्रवास करणार. सोलापूरच्या सिद्धेश्वर यात्रेमध्ये तिसऱ्या दिवशी भाविकांची मोठी गर्दी. होम मैदानावर प्रदीपन धार्मिक कार्यक्रम संपन्न. मानाचे 7ही नंदीध्वज होम मैदानावर उपस्थित. मकर संक्रांतीच्या दिवशी नर्मदा नदीपात्रात स्नान करण्याला विशेष महत्त्व असल्यानं नंदुरबारच्या धडगाव तालुक्यात काठावर स्नान करण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी. राज्यभरात महायुतीचे जिल्हास्तरीय मेळावे घेण्यात आले. त्यानंतर आता विभागीय मेळाव्याचं आयोजन करणार. मेळाव्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवारांसह महायुतीचे नेते उपस्थित राहणार. नाशिकच्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या कुलसचिवपदी दिलीप भरडांची निवड. भरड हे बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे प्रभारी कुलसचिव. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील विविध विभागात रिक्त असलेल्या 111 पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू. आतापर्यंत 4000 उमेदवारांची नोंदणी. मुंबई विद्यापीठाचा दीक्षांत समारंभ 7 फेब्रुवारीला होणार. त्याआधी पदवी प्रमाणपत्रावर मराठी नावाचा तपशील तपासण्यासाठी विद्यापीठ प्रशासनाकडून विद्यार्थ्यांना सूचना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या कुलगुरुपदाच्या निवडीसाठीचा निर्णय लांबणीवर. 11 दिवसापासून प्रक्रिया रखडल्यानं पदावर कोणाची वर्णी लागणार याची उत्सुकता. राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमासाठी शाळांकडून नोंदणी होणं आवश्यक. नोंदणीसाठी 1 फेब्रुवारीपर्यंत मुदत. शिक्षणाधिकारी बच्छाव यांची माहिती.
कुलगुरू डॉक्टर के प्रथापन यांचा डॉक्टर MS Swaminathan memorial पुरस्कारानं गौरव. कृषीशास्त्र आणि पीक उत्पादन व्यवस्थापन क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल पुरस्कार प्रदान. राज्याच्या नोंदणी आणि मुद्रांक विभागाकडून अभय योजनेला सुरुवात. आतापर्यंत अभय योजनेच्या अंतर्गत राज्यभरातून 11 कोटींचा महसूल प्राप्त. नायलॉन मांजा संदर्भात समाजात व्यापक जनजागृती व्हावी या हेतूनं नायलॉन मांजाचा समाजशास्त्रात समावेश करा, औरंगाबाद खंडपीठाचा उच्च शिक्षण सचिवांना आदेश. नवी मुंबईमधील अंतर कमी करण्यासाठी अटल सेतू सामान्य नागरिकांसाठी सुरू. 2 दिवसात सेतूवरून 79,000 पेक्षा जास्त नागरिकांकडून प्रवास. धारावीतील पात्र निवासी सदनिका धारकांना 17% अतिरिक्त म्हणजे 350 चौरस फूट जागा मिळणार. धारावीमधील पात्र रहिवाशांना स्वतंत्र स्वयंपाकघर आणि शौचालय असलेलं घर मिळणार. रस्त्यालगतच्या गटारांची डागडुजी करण्याचा मुंबई महापालिकेचा निर्णय. येत्या महिन्याभरात कामाची सुरुवात होणार. पहिल्या टप्प्यात शहर विभागातील गटारांची डागडुजी होणार. मुंबईतील बंद गिरण्यांमधील नोंदणीकृत गिरणी कामगार आणि त्यांच्या वारसांची पात्रता निश्चित करण्याच्या अभियानाला मुदतवाढ. कागदपत्र स्वीकारण्यासाठी 15 फेब्रुवारीपर्यंत मुदत. मेल एक्सप्रेसच्या प्रवाशांच्या सुविधांसाठी तिकीट खिडक्यांवर 379 ड्युएल डिस्प्ले इन्फॉर्मेशन स्क्रीन लावली जाणार. पश्चिम रेल्वेच्या निर्णयामुळे प्रवाशांना दिलासा. ख्रिसमस आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी कोकणासह गोव्याला जाणाऱ्या प्रवाशांचा विना तिकीट प्रवास. कोकण रेल्वेवर डिसेंबर महिन्यात विना तिकीट प्रवास करणाऱ्यांकडून जवळपास 1.75 कोटींचा दंड वसूल. मुंबईकरांची लाईफलाईन असलेल्या लोकलखाली आत्महत्या करणाऱ्यांच्या संख्येत वाढ. गेल्या वर्षी 2023 मध्ये 121 जणांकडून आत्महत्या. राज्यात एसटीमुळे होणाऱ्या अपघातांमध्ये घट. 2022-23 साली एसटीचे 3014 अपघात, 343 जणांचा मृत्यू, तर गेल्या वर्षभरात 22,000 पेक्षा जास्त जणांचा मृत्यू. ठाणे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथक आणि कळवा प्रभाग समितीच्या वतीनं मोठ्या प्रमाणात कारवाईला सुरुवात. दिवा, मुंब्रा आणि त्यानंतर कळव्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात अनधिकृत इमारतींवर कारवाई. अकोल्यात रिपाई आठवले पक्षाच्या वतीनं आयोजित गायरान जमीन अतिक्रमण हक्क परिषद संपन्न. परिषदेला केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवलेंकडून मार्गदर्शन. पुणे शहरात महास्वच्छता अभियान राबवण्याच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या महापालिकेला सूचना. शहराची डीप क्लिनिंग केली जाणार असल्याची महापालिका प्रशासनाची माहिती. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये मराठी पाट्यांची कारवाई पुढच्या आठवड्यापासून सुरू होणार. प्रशासकीय यंत्रणा सज्ज, मनपा दुकानं सील करणार. कोल्हापुरातील शेतकऱ्यांना सरसकट प्रोत्साहन अनुदान देण्याच्या मागणीसाठी मनसेचं बेमुदत आंदोलन. आंदोलनाची दखल शासनानं घेतली नाही तर आंदोलन तीव्र करू असा इशारा.
राज्यात 4 डिसेंबरपासून सुरू असलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या बेमुदत संपाला परराज्यातून पाठिंबा. जम्मू काश्मीर, छत्तीसगड आणि आसामसह अन्य राज्यातील अंगणवाडी सेविकांकडून पाठिंबा. प्रस्तावित वाढवण बंदराचा संघर्ष आणखी तीव्र होण्याची शक्यता. वाढवण बंदराच्या जनसुनावणी विरोधात गावागावात स्थानिकांकडून आंदोलन. नंदुरबार जिल्ह्यात आगामी लोकसभा निवडणुकीत 1,08,000 नवमतदारांसह 13 लाख मतदार मतदानाचा हक्क बजावणार. जिल्हा प्रशासनाकडून ठिकठिकाणी मतदान अभियानाचं आयोजन केल्याचा परिणाम. धुळे शहराची कचरा वर्गीकरण आणि कचऱ्यावर प्रक्रिया न केल्यानं स्वच्छ सर्वेक्षण स्पर्धेत घसरण. देशात 50व्या क्रमांकावरून 57व्या क्रमांकावर तर राज्यात 10व्या क्रमांकावरून 12व्या क्रमांकावर घसरण. संक्रांतीच्या दिवसापासून संपूर्ण राज्यात थंडीचा कडाका वाढला. सलग 3 दिवस राज्यात थंडीची तीव्रता कायम राहणार, हवामान खात्याचा अंदाज. छत्रपती संभाजीनगर शहराच्या वातावरणात अचानक बदल झाल्यानं तापमानाचा पारा 10.2 अंशावर, थंडीचं प्रमाण वाढलं. नागरिकांकडून उबदार कपडे आणि शेकोटीचा आधार घ्यायला सुरुवात. उत्तरेकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे नाशिक जिल्ह्यात थंडीच्या कडाक्यात वाढ. जिल्ह्याचा निफाडचा पारा 6.5 अंशावर गेल्यानं तालुक्याला हुडहुडी. राज्यात चालू गळीत हंगामासाठी ऊस उत्पादन घटल्यानं साखर उत्पादन सुद्धा घटणार. आतापर्यंत राज्यात 4,39,86,000 क्विंटल साखर उत्पादित. नांदेड जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून वातावरणात बदल. बदलत्या वातावरणामुळे हरभरा आणि ज्वारी पीक धोक्यात, शेतकऱ्यांच्या संकटात वाढ. वाशिममध्ये शेतकऱ्यांना अवकाळी पावसाचा मोठा फटका. तूर उत्पादनात मोठी घट होत असल्यानं शेतकरी चिंतेत. रविकांत तुपकरांचा सरकारला 4 दिवसाचा अल्टिमेटम. 4 दिवसात शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर 19 तारखेला लातूरसह बुलढाण्यात रेल्वे रोको करणार असा इशारा. शेतकऱ्यांनी त्यांच्या विरोधात त्यांच्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी औसा तहसील कार्यालयावर काढला मोर्चा. तहसीलदारांना मागण्यांचं निवेदन. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा. धुळ्यातील कुसुंबा शिवारामध्ये कांदा निंदणीला फाटा देऊन तणनाशक फवारणीला सुरुवात. मजुरीची बचत करण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड. संभाजीनगरच्या वैजापूरमध्ये शेतकरी आणि प्रहारच्या वतीनं विविध मागण्यांसाठी जागरण गोंधळ आंदोलन. आंदोलन पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी. वाशिमच्या वनोजात पाणी पुरवठा योजनेचं काम संथगतीनं होत असल्यानं नागरिक त्रस्त. काम तातडीनं पूर्ण करण्याची गावकऱ्यांची मागणी. धुळे जिल्ह्यातील 50 गावांमध्ये लंपी आजाराचा शिरकाव. जिल्हाधिकाऱ्यांकडून जनावरांच्या खरेदी विक्रीवर बंदी. लंपी आजार पुन्हा आल्यानं पशु उत्पादकांमध्ये मात्र चिंता. पुण्याच्या मुळशी तालुक्यात प्रजिमी 26 पौड आणि कोळवण इथं ब्रिटिशकालीन पुलाची दुरवस्था. ठिकठिकाणी पुलाचं काम खचल्यानं ठाकरेंच्या शिवसेनेकडून त्याची दुरुस्ती होण्याची मागणी.
विविध मागण्यांसाठी अवघड क्षेत्र बदली संघर्ष समितीच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारासमोर काढलेल्या आंदोलनात शिक्षकांचा मोठा सहभाग. वाशिम जिल्ह्यातील नागोठणा ते जुमडा रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याचा स्थानिकांचा आरोप. कामाची चौकशी व्हावी या मागणीसाठी संघटनांकडून आंदोलन. गडचिरोलीच्या एटापल्ली तालुक्यात गर्देवाडामध्ये 24 तासात पोलीस ठाण्याच्या निर्मिती 24 तासात झाली पोलीस ठाण्याची निर्मिती. गेल्या काही महिन्यामध्ये गडचिरोली पोलीस विभागानं अशा पद्धतीचं चौथं पोलीस स्टेशन उभारलं. नंदुरबार जिल्ह्यातून जाणाऱ्या नेत्रंग शेवाळी महामार्गाचं काम सुरू. रस्त्याच्या दुतर्फा शेकडो जुनं वृक्षतोडीला सुरुवात झाल्यानं वृक्षप्रेमींमध्ये मात्र नाराजी. नंदुरबार जिल्ह्यातील अनुसूचित जाती प्रवर्गातील नागरिकांना 100% अनुदानावर देण्यात येणाऱ्या जमीन योजनेपासून लाभार्थी वंचित. गेल्या 7 वर्षापासून एकाही लाभार्थ्यांना लाभ मिळाला नसल्याचं समोर. तलाठी भरती विरोधात तलाठी भरती प्रक्रिया स्थगित करून महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरती प्रक्रिया राबवण्याची मागणी. कंपनीची मान्यता रद्द करून ऑफलाईन पद्धतीनं भरती प्रक्रियेसाठी तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा. वर्ध्यात हिट अँड रन कायद्याचा चालक संघटनांकडून हलगी वाजवत निषेध. आंदोलकांकडून सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी. धुळे सोलापूर महामार्गावर आडूळ बायपास जवळ कारचा अपघात. अपघातग्रस्तांना मनोज जरांगेंकडून मदतीचा हात. मराठा समाजाबद्दल आक्षेपार्ह विधान करणाऱ्या निलंबित पोलीस निरीक्षकाला अटक. किरणकुमार बकाले यांना न्यायालयाकडून 2 दिवसाची पोलीस कोठडी. अहमदनगरच्या राहता तालुक्यातील लोणी गावात एका 9 वर्षाच्या बालकावर बिबट्याचा हल्ला. अचानक केलेल्या हल्ल्यात बालकाचा मृत्यू. बिबट्याचा वावर वाढल्यानं उपाययोजना करण्याची स्थानिकांची मागणी.